औरंगजेबाच्या कबरीवरून राज्यात चांगलेच वातावरण तापले आहे.
की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी धर्म की.
आज विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने अपर जिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांना निवेदन देऊन सरकारने संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबाद येथे असलेल्या औरंगजेबाच्या कबरीवर बुलडोझर चालवून त्याच्या सर्व आठवणी पुसून टाकाव्यात अशी मागणी केली आहे. अहिल्यानगर शहरातही औरंगजेब ज्या ठिकाणी मृत्यू पावला त्या ठिकाणी आलमगीर नावाने एक वसाहत असून आलमगीर परिसरात औरंगजेबला शेवटची अंघोळ घातली तो चबुतरा अजूनही अस्तित्वात आहे. तो चबुतरा हटवावा अशी मागणी विवेक कुलकर्णी यांनी केली आहे.
माता की हर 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 संभाजी महाराज की जय. श्री राम जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
आता महाराष्ट्रातले सुद्धा जे गडकिल्ले आहेत त्या गडकिल्ल्यांवर मोठ्या प्रमाणामध्ये मजारी उभा राहत आहेत, कबरी उभा राहत आहेत आणि तिथे मोठ्या प्रमाणामध्ये काही ठिकाणी मशिदींमध्ये नमाजसुद्धा पडले जात आहेत. तर हे जर सगळं पुरातत्व खात्याच्या अंतर्गत सगळं आहे तर औरंग्याच्या कबरीचे तिथे एक न्याय आणि शिवछत्रपतींच्या गडकिल्ल्यांचे तिथे एक न्याय, हे सगळं भयंकर आहे. जो औरंग्या हिंदू द्वेष्टा होता, सर्वसामान्य भारतीय नागरिकांचा द्वेष करणारा, इथल्या परंपरांचा द्वेष करणारा, अशा औरंग्याची कबर महाराष्ट्रात काय पूर्ण भारत देशात असू नये, हे संपूर्ण सामान्य जनमानसाचं आत्ता प्रतिबिंब आहे. जनमानस आत्ता हे सगळं व्यक्त होतो आहे. हे सगळं व्यक्त होण्यासाठी आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलं आहे की प्रशासनाने, वर्तमान राज्य सरकारने औरंग्याच्या कबरीवर बुलडोझर घालून ती कबर, त्याचा एकसुद्धा मातीचा कणसुद्धा त्या ठिकाणी ठेवण्यात येऊ नये, ही मागणी सर्वसामान्य हिंदू समाजाने, बजरंग दलाने, विश्व हिंदू परिषदेने या ठिकाणी केलेली आहे. औरंग्या ज्या ज्या ठिकाणी गेला ती जागा उलटं गोमूत्राने पवित्र करावी असं माझं मत आहे. त्या ठिकाणी गोमातेच्या दुधाने ते सगळं पवित्र केलं जावं, एवढं पाप या औरंग्याने केलेलं आहे. या अहिल्यानगरमध्ये त्यांनी शेवटचा श्वास घेतला म्हणजे या देशावर उपकार वगैरे केला नाही. छत्रपती संभाजी महाराजांचा छळ करत इथल्या मराठा साम्राज्याला बुडवण्यासाठी अग्रेसर होत या औरंग्यानी स्वतःचा श्वास घेतला, अंतिम श्वास घेतला. तर या ठिकाणी जे काही इथे त्याचा अवशेष शिल्लक आहे, जे काही शिल्लक आहे ते सुद्धा वर्तमान राज्य सरकारने त्याच्यावरून बुलडोझर फिरवावा, त्याचाही अवशेष राहू नये. तसंच आलमगीर या नावाने या देशामध्ये औरंगजेब या नावाने जी जी काही प्रार्थना स्थळं असतील, अन्य जे काही स्थानं असतील, यांचासुद्धा नाश वर्तमान राज्य सरकारने, केंद्र सरकारने बुलडोझर घालून चालवावा.